मौजे भोसरे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील गट नंबर चौसष्ट ऑब्लिक एक मधील क्षेत्र हे Solapur D C C bank कर्मचारी सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या मालकीचे होते. सदर संस्थेने सदर मिळकत गट नंबर चौसष्ट ऑब्लिक एक मध्ये बिनशेती प्लॉटिंग केलेले होते. मौजे भोसरे, तालुका माढा येथील गट नंबर चौसष्ट ऑब्लिक एक ऑब्लिक अडोतीसमध्ये रस्ता व ओपन स्पेस करता क्षेत्र राखीव ठेवण्यात आलेले होते. सदर रस्ता व ओपन स्पेस करता राखीव ठेवलेल्या क्षेत्रापैकी क्षेत्र सलीम हमजू शेख, शिवाजी श्रीपती दास, प्रियंका अतुल चोपडे, दीपाली बाबासाहेब भोरे, प्रिया कल्याण अंधारे, कृष्णा महादेव वटाणे, अतुल दिनकर चोपडे, बब्रुवान कृष्णाजी पाटील, दत्तात्रय बाबूराव कुंभार, प्रवीण दिनकर चोपडे, कल्याण मगन बाबर, सुभाष जगन्नाथ खाडे, आकाश भजनदास बागल, ज्ञानेश्वर विष्णुमाने, योगेश यशवंतगिरी, महेश दशरथ तांबारे, संभाजी भगवान नाईकवाडे, कुबेर भानुदास जगताप यांनी बरीचशी कागदपत्रे बनावट नकाशे तयार करून नकाशावर तहसीलदार माढा यांची सही आणि शिक्का बनावटरित्या टाकून उपअधीक्षक भूमी अभिलेख माढा यांचे बनावट शिक्के तयार करून खोट्या सह्या करून सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीची बनावट मोजणी दर्शवून त्याचा बनावट नकाशा तयार करून व ते अस्सल पुरावा म्हणून वापर करून खरेदी खतात जोडून त्या आधारे तत्कालीन दुय्यम निबंधक यांच्याशी हातमिळवणी करून वेगवेगळी खरेदी दस्त करून शासनाची फसवणूक करून अस्तित्वात आणलेले आहेत. तसेच तत्कालीन मंडळ अधिकारी कुर्डुवाडी, तत्कालीन महसूल नायब तहसीलदार माढा यांनी बेकायदेशीरपणे अधिकाराचा गैरवापर करून नोंदी देखील जाणीवपूर्वक प्रमाणित केलेल्या आहेत. याबाबत नामदेव राजाराम गरड, राहणार कुर्डुवाडी यांनी पोलीस तसेच महसूल वरिष्ठ यंत्रणेकडे दाखल केलेल्या तक्रारीची दखल वेळेत घेतली नसल्याचा गैरफायदा घेऊन पुन्हा आणखी रस्ता आणि ओपन स्पेस करता राखीव क्षेत्रापैकी उर्वरित क्षेत्र अरविंद हनुमंत बागल, सलीम हमजू शेख, शिवाजी श्रीपती दास, किरण ज्योतिराम बागल, रवी ज्योतिराम बागल, ज्योतिराम केरू बागल, सुभाष जगन्नाथ खाडे, आकाश भजनदास बागल, बब्रुवान कृष्णाजी पाटील, विश्वनाथ भगवान भिसे यांनी संगनमताने बी एच कडू, तत्कालीन सहाय्यक दुय्यम निबंधक सोलापूर उत्तर तीन यांना हाताशी धरून उपअधीक्षक भूमी अभिलेख माढा यांचे बनावट शिक्के तयार करून खोट्या सह्या करून सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बनावट मोजणी दर्शवून खोटा नकाशा तयार करून पुरावा म्हणून वापरून खरेदी खतात जोडून शपथेवर खोटे कथन करून खोटे शपथपत्र दस्तात जोडून खोटी कथने करून त्या आधारे बेकायदेशीरपणे शासनाची तसेच संस्थेच्या सभासदांची जाणीवपूर्वक फसवणूक करून तीन खरेदी दस्त दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अस्तित्वात आणले व मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार आणि आर्थिक अपहार केला आहे.
या <clears throat> गृहनिर्माण सोसायटीच्या भूखंड घोटाळ्यामध्ये जे जे सरकारी अधिकारी गुंतलेले आहेत, त्यांचे हितसंबंध गुंतलेले आहे आणि त्यांनी या बेकायदेशीर गोष्टी केलेल्या आहेत, त्यांना शासनाने त्यांच्या सेवेतून बडतर्फ करावे किंवा त्यांच्यावरती तीव्र कारवाई करावी आणि मला न्याय मिळवून द्यावा अशी मी कळकळीची विनंती करतो आहे.
याबाबत नामदेव राजाराम गरड यांनी सोलापूर शहर पोलीस आयुक्त यांना दोषींवर गुन्हा दाखल करण्याबाबत तक्रार दिलेली आहे. गंभीर बाब म्हणजे तत्कालीन सहाय्यक दुय्यम निबंधक सोलापूर उत्तर तीन यांना बोगस नकाशाची पूर्ण जाणीव करून दिलेली असताना देखील त्यांनी सदर दस्त नोंदवले आहेत. वरील सर्व गैरप्रकारात तत्कालीन दुय्यम निबंधक अधिकारी, तत्कालीन मंडळ अधिकारी कुर्डुवाडी, तत्कालीन महसूल नायब तहसीलदार यांना सेवेतून बडतर्फ करण्याची मागणी देखील त्यांनी वरिष्ठांना केलेली आहे. या प्रकरणी दुय्यम निबंधक कार्यालय माढा येथे केलेल्या खरेदी दस्तावरील दोषींवर पोलीस यंत्रणेकडून गुन्हा दाखल झालेला नसल्याने नामदेव राजाराम गरड यांनी माढा न्यायालयात खाजगी फिर्याद दाखल केलेली आहे. त्याकामी न्यायालयाने पोलिसांचे सबमिशन मागितलेले आहे. त्यामुळे आता तरी सोलापूर शहर पोलीस आयुक्तांनी या प्रकरणी दखल घेऊन दोषींवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी नामदेव गरड यांनी केली आहे.
मी प्राध्यापक नामदेव राजाराम गरड, <clears throat> सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कर्मचाऱ्यांची गृहनिर्माण संस्था ही मौजे भोसरे हद्दीत असून या भोसरे हद्दीतील ओपन स्पेस व त्या ठिकाणी असणारी रस्त्याकरता राखीव जागा ही बोगस सिक्के तयार करून व भूमी अभिलेख यांचेही सिक्के बोगस तयार करून यांनी ती परस्पर विक्री करण्याचा घाट घातलेला आहे. तशाच या बऱ्याचशा विक्री झालेल्या आहेत. मी सातत्याने याविरुद्ध पोलीस स्टेशनला तक्रार करत आहे. अद्याप पोलिसांनी दखल घेतली नसल्यामुळे मी सदरू तक्रार जी आहे ही सोलापूर ग ग्रामीण यांच्याकडे केलेली आहे, माढाला केलेली आहे. तरी यांनी माझी दखल घ्यावी, तहसीलदारांनी दखल घ्यावी आणि मला न्याय मिळवून द्यावा याच्यासाठी मी सातत्याने प्रयत्न करत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.